नमस्कार मित्रांनो, मी Roshan Bawane स्वागत करतो आपल्या Vidarbha Marathi Corner या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी अतिशय एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे सामायिक सातबारामधून वेगळा 7/12 कसा करायचा तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजेच तुमचा जर सामूहिक 7/12 असेल, एका सातबाऱ्यामध्ये अनेक नावं असेल, त्यामुळे तुम्हाला स्वतंत्र 7/12 करायचा असेल तर तो कसा करायचा, त्याची काय प्रोसेस आहे, कुठे अर्ज करावा लागतो, कोणती कागदपत्रे लागतात, काय काय प्रोसेस आहे ते आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. चला तर मित्रांनो बघूया, सामायिक सातबाऱ्यामधून वेगळा 7/12 करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम काय करावं लागेल. सर्वप्रथम आपण एक समजून घेऊ, सामायिक 7/12 म्हणजे काय. सामायिक 7/12 म्हणजे एकाच 7/12 उतार्यावर अनेक मालकाची नावे असलेली जमीन किंवा शेत जमीन म्हणजेच सामायिक 7/12. म्हणजे तुम्हाला एकाच सातबाऱ्यामध्ये अनेक नावं असतील ते तुम्हाला वेगळे करायचे असेल तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेगळा 7/12 का हवा आहे, त्याचे काय कायदेशीर कारणे आहे किंवा कोणते फायदे आहेत ते, त्यामध्ये पहिले फायदा आहे की स्वतःच्या हिस्स्याची स्पष्ट नोंद ठेवण्यासाठी, म्हणजे आपला हिस्सा आहे याची स्पष्ट नोंद, कायदेशीर नोंद ठेवण्यासाठी आपला स्वतंत्र 7/12 हवा आहे. त्यानंतर महत्त्वाचा फायदा म्हणजे कर्ज घेण्यासाठी. तुम्हाला कर्ज घ्यायचे असेल, जर तुमचा सामूहिक 7/12 असेल तर सर्वांची संमती लागेल, परंतु तुमचा जर स्वतःचा 7/12 असेल वेगळा तर तुम्हाला कोणाच्याही संमतीची आवश्यकता भासणार नाही आणि तुम्ही त्या तुमच्या शेतजमिनीवर किंवा जमिनीच्या आधारावर कर्जसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर विक्रीसाठी जर तुम्हाला तुमचा हिस्सा विकायचा असेल तर तुम्हाला इतर सामायिक 7/12 जे नावे असेल त्याची संमती घ्यावी लागेल, परंतु जर तुमचा स्वतंत्र 7/12 असेल तर तुम्हाला कोणाच्याही संमतीची आवश्यकता भासणार नाही. त्यामुळे सामायिक सातबाराहून आपला वेगळा 7/12 करणे गरजेचं आहे. त्यानंतर कायदेशीर हक्क सिद्ध करण्यासाठी तुम्हाला तुमचा कायदेशीर हक्क सिद्ध करायचा असेल तर तुमच्याकडे जो पुरावा महत्त्वाचा असतो तो म्हणजे स्वतंत्र असा 7/12, म्हणजे तुमचा स्वतंत्र हिस्साचा 7/12 हवा असतो. त्यानंतर बघूया सामायिक सातबाराहून वेगळा 7/12 करण्याची प्रक्रिया काय आहे, कशा प्रकारे आपल्याला ते वेगळा करता येईल. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या हिस्स्याची विभागणी करावी लागेल, म्हणजे हिस्सा वाटप करावा लागेल. त्यानंतर तुमचा जो हिस्सा वाटप झाला आहे त्या हिस्स्याची मोजणी करून ती जमीन प्रत्यक्षात कोणत्या बाजूस किती आहे हे निश्चित करावं लागेल, म्हणजे त्याची चतुर्सीमा निश्चित करावं लागेल. तुमचा हे जमीन एवढी एवढी आहे आणि या या शेजारी हा हा माझा हिस्सा आहे असं तुम्हाला ठरवून घ्यावं लागेल. त्यानंतर विभागणीचा अर्ज तुम्हाला तलाठी कार्यालयाकडे करावा लागेल. तसेच तुम्हाला अर्जासोबत काही कागदपत्रे सुद्धा जोडावे लागेल. त्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचा जो अर्जदार आहे त्याचा आधार कार्ड आणि त्यासोबत एक फोटो, तसेच मूळ 7/12 जो आहे तुमचा सामूहिक 7/12 आहे त्याचा 7/12 उतारा डिजिटल साईनवाला, त्यानंतर तुमचा जमिनीचा नकाशा, ज्या नकाशावर शेजारी सीमा स्पष्टपणे असा नकाशा किंवा तुम्ही भूमी अभिलेख कार्यालयातून काढलेला नकाशासुद्धा यामध्ये चालणार आहे. त्यानंतर इतर मालकाची संमती जर मिळत असेल, म्हणजे जे जे हिस्सेदार आहे, सहहिस्सेदार आहे, ज्या त्यांची जर संमती तुम्हाला मिळत असेल तर खूपच चांगलं होणार आहे. म्हणजे ते वाटणी करण्यास तहसीलदाराला सुद्धा ते सोपं जाणार आहे. त्यानंतर हिस्स्याच्या मोजणीसाठी मंडळ अधिकारी किंवा तलाठी यांच्या सक्षम प्रत्यक्ष पाहणीची मागणी. म्हणजे तुमची जी हिस्स्याची मोजणी करायची आहे ते तुम्हाला मंडळ अधिकारी किंवा तलाठी यांच्या सक्षम म्हणजे त्यांच्या हजेरीमध्ये हजेरस्थ ते मोजणी करायची आहे, असा मागणी अर्जसुद्धा तुम्ही त्यासोबत जोडायचा आहे. त्यानंतर मोजणी मिनिट करून घ्या. मोजणी मिनिट म्हणजे तलाठी आणि मोजणी विभाग आपल्याला जमिनीचा प्रत्यक्ष भाग दाखवतो आणि मोजणी करतो. या आधारे विभागणीचा अहवाल तयार होतो. म्हणजेच त्या आधारे तलाठी आपल्या जमिनीची मोजणी करून तो अहवाल तयार करून तहसील कार्यालयाला पाठवतो. त्यानंतर तलाठी अहवाल तहसीलदाराकडे सादर झाला. तहसीलदाराकडे सादर झाल्यानंतर तहसीलदार विभागणीचा निर्णय घेतो आणि आवश्यक असल्यास, वाद असल्यास म्हणजे तुम्हाला जर तुमच्या सहहिस्सेदारांनी सहमती नसेल दिले तर त्यांना नोटीससुद्धा देण्यात येतो. त्यानंतर सातबारा स्वतंत्र नोंद होते. तुमच्या नावावर स्वतंत्र गट क्रमांकासह स्वतंत्र सातबारा उतारा तयार होतो. तसेच स्वतंत्र सातबारा तयार करण्यासाठी तुम्हाला कोणत्या प्रक्रियेमधून जावं लागते? तर सर्वप्रथम तुम्हाला तलाठी कार्यालयामध्ये जावं लागते. त्यानंतर तुम्हाला मंडळ अधिकाऱ्याकडे जावे लागते. त्यानंतर तुम्हाला तहसीलदार कार्यालयाकडे जावे लागते आणि गरज भासल्यास म्हणजेच मोठा तुम्हाला किंवा नकाशा किंवा पुरावा हवा असल्यास जिल्हा भूमापन कार्यालयातसुद्धा जावे लागेल. तसेच या प्रक्रियेशी संबंधित काही कायदे आणि नियमसुद्धा आहेत महसूल विभागाचे. त्यामध्ये सर्वात पहिला नियम आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 अंतर्गत विभागणी करता येते. म्हणजे असा नियमसुद्धा आहे, तुम्हाला कायद्यानुसार विभागणी करता येते. त्यानंतर मिनिट बुक व पंचनामा तलाठी करतो. म्हणजे आपण आता जे बघितले होतं मिनिट मोजणी म्हणजेच हे तलाट्यामार्फत केली जाते आणि त्यावर संबंधिताची सहीसुद्धा घेतली जाते. म्हणजे जे काही संबंधित हिस्सेदार असते त्यांची सहीसुद्धा घेतली जाते किंवा जे काही अधिकारी असते त्यांची सहीसुद्धा घेतली जाते. त्यानंतर संबंधित शेजाऱ्याची माहितीसुद्धा पंचनाम्यात घेतली जाते. म्हणजे तुमच्या शेतीकाठील किंवा जमिनी जवळील जे शेजारी असेल त्यांचीसुद्धा माहिती पंचनाम्यावर घेतली जाते. त्यानंतर मालमत्तेची वाटणी करताना काही अडथळे येत असतात, म्हणजे अडथळे येतातच. जर काही अडथळे आल्यास त्यासाठी कोणती प्रोसेस आहे? तर सर्वप्रथम तुम्हाला जर कोणता अडथळा येऊ शकतो तर सहमती नसते. जे हिस्सेदार असतात ते तुम्हाला संमती देणार नाही, ते तुम्हाला सर्वात पहिलं अडथळे येणार. त्यानंतर तुम्ही काय करायचे की सर्व मालक सहमत नसतील तर तहसीलदाराकडे जायचं आणि दावा करायचा की मला हिस्सा माझा वेगळा करायचा आहे. त्यानंतर जमिनीवर वाद असणे, दुसरा अडथळा येतो की जमिनीवर वाद असेल, एखाद्या कोर्टात प्रलंबित केस असेल तर तुम्हाला कोर्टचा निकाल येण्याची वाट बघावी लागेल आणि निकाल आल्यानंतर तुम्हाला जे स्वतंत्र सातबारा हिस्सा वाटणी करण्याची प्रक्रिया नव्याने करावी लागेल. त्यानंतर अडथळे येतो की प्रत्यक्ष क्षेत्र मोजता न येणे. कधी कधी असं होते की तुमचं जे प्रत्यक्ष क्षेत्र असतं ते मोजता नाही येते. त्याचे कारण असतं की कधी जमिनीवर अतिक्रमण केलेले असते किंवा कोणती अडचण असते. ते सर्व अडचण सुटल्याशिवाय तुम्हाला तुमच्या जमिनीची मोजमापसुद्धा करता येत नाही. त्यासाठी तुम्हाला भूमापन विभागातून मोजणी करावी लागेल, म्हणजे गव्हर्नमेंट जे असतात अथॉरिटी ते मोजणी करावं लागेल.
तर मित्रांनो, आपण बघितलं जे काही प्रक्रिया आहे, कागदपत्रे कोणती लागतात ते सर्व बघितलं. आता बघूया अर्जाचा नमुना कसा असेल, म्हणजे अर्ज कसा करायचा तुम्ही. तर त्यामध्ये सर्वप्रथम लिहायचं प्रति सन्माननीय तहसीलदार, जो तुमचा तालुका असेल तो तालुका, जिल्हा, विषयामध्ये लिहायचं सामायिक सातबारामधून माझा हिस्सा वेगळा करण्याबाबत हा विषय टाकायचा आणि अर्ज लिहायचा. त्याच्यानंतर तुमचं नाव लिहायचं, गट क्रमांक लिहायचं, एकूण क्षेत्र लिहायचं, किती हेक्टर आहे आणि माझा हिस्सा एवढा एवढा हेक्टर मला वेगळा करायचा आहे ते लिहायचं. नंतर महोदय मी तरी मी विनंती करतो की माझा प्रत्यक्ष मोजून स्वतंत्र गट नंबर देऊन 7/12 उतारा देण्यात यावा. अशा प्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये एक दोन शब्द ॲड करायचे आणि नंतर आपला नम्र तिथे सही करायची आणि दिनांक लिहायची. अशा प्रकारे अर्जाचा नमुना दिलेला आहे आपण, त्यामध्ये तुम्ही आपल्यानुसार काही ॲड करून या सर्व फॉर्मॅटनुसार तुम्ही अर्ज करायचा. तर मित्रांनो, आपण हे सगळी प्रोसेस केल्यानंतर आपला सातबारा वेगळा झाला, त्याचा आपल्याला नंतर कोणता फायदा होणार आहे? तर सर्वप्रथम तुम्हाला पहिला फायदा होणार आहे की जमिनीचा स्वतंत्र हक्क मिळतो, तो तुम्हाला या वेगळ्या सातबाऱ्यामुळे जमिनीचा स्वतंत्र हक्क मिळणार आहे. तसेच शेतकऱ्यांना PM किसान, बँक कर्ज अशा योजनेसाठी अर्ज करता येतो. तुमचा स्वतंत्र सातबारा असला तर तुम्हाला PM किसान किंवा बँकेतून तुम्हाला कर्ज घ्यायचे असेल यासाठी तुम्हाला अर्ज करता येईल. त्यासाठी कोणत्याही इतर हिस्सेदाराची तुम्हाला संमती घ्यायची आवश्यकता भासणार नाही, कारण तुमचा सातबारा स्वतंत्र आहे. त्यानंतर तुम्ही जर विक्री, भाडेपट्टा, वसियत यासाठी स्वतंत्र मालिक असता, म्हणजे तुम्ही जे काही विक्री कराल किंवा भाडेपट्ट्याने कराल तर तुम्ही त्याचे स्वतंत्र मालिक म्हणजे मालक असाल. हेच आपण आता उदाहरणार्थ समजून घेऊया, म्हणजे कशा प्रकारे सातबारा वेगळा होणार. समजा अशी परिस्थिती आहे की एका गट नंबर 100मध्ये 3 भावंडांची जमीन आहे. त्या सातबाऱ्यावर अशी नोंद आहे की रामराव पाटील 1/3 हिस्सा आहे, श्याम पाटील 1/3 हिस्सा आहे, शंकर पाटील 1/3 हिस्सा आहे. अशा प्रकारे यामध्ये म्हणजे हा सामूहिक सातबारा झाला किंवा सामायिक सातबारा झाला. म्हणजेच ही सामायिक जमीन आहे आणि सध्या सर्वांची नावं एका सातबाऱ्यावर आहे. त्यानंतर रामराव पाटील यांना त्यांचा वेगळा सातबारा हवा आहे, त्यासाठी त्यांना खालीलप्रमाणे पावले उचलावे लागेल. त्यासाठी त्यांना पहिलं विभागासाठी अर्ज करावा लागेल, विभागणीसाठी अर्ज करावा लागेल. रामराव यांनी तलाठी कार्यालयात अर्ज केला. अर्जात म्हटले, माझा 1/3 हिस्सा गट क्रमांक 100मधून मला वेगळा करायचा आहे, माझ्या नावावर स्वतंत्र सातबारा करायचा आहे. त्यानंतर त्यांनी त्यासोबत कागदपत्रे जोडली. पहिलं जोडलं सातबारा उतारा, ज्यात तिघांची नावे होती, म्हणजे जो मूळ सातबारा होता तो जोडला. त्यानंतर त्यांनी स्वतःचा आधार कार्ड, त्यानंतर जमीनचा जो नकाशा होता हद्दीची मोजणी करता यावी म्हणून यासाठी त्यांनी तो जमीनचा नकाशासुद्धा जोडला. त्यानंतर श्याम पाटील आणि शंकर पाटील यांचे संमतीपत्रसुद्धा त्या कागदपत्रासोबत जोडले. त्यानंतर भूमापन आणि मोजणी.
या विभागाने मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांनी प्रत्यक्ष स्थळ पाहणी केली, म्हणजे त्यांना अर्ज केला. त्यानंतर भूमापन विभागातील मंडळ अधिकारी आणि तलाठी यांनी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. त्यानंतर तिन्ही भावांनी आपापला हिस्सा कुठे आहे हवा आहे ते ठरवले, जमीन मोजणी केली आणि वाटप असे ठरले ते पुढीलप्रमाणे दिले आहे. त्यामध्ये रामराव पाटील यांना 0.80 हेक्टर 100 गट क्रमांकामधला उपगट क्रमांक 1 हा त्यांच्या हिस्स्यावर आला. त्यानंतर श्याम पाटील यांना 0.80 हेक्टर 100 गट क्रमांक मधला उपगट क्रमांक 2 हा श्याम पाटील यांच्या हिस्स्यावर आला. त्यानंतर शंकर पाटील यांना 0.80 हेक्टर इतके नवीन क्षेत्र मिळाले आणि त्यांचा 100 गट क्रमांक मधला उपगट क्रमांक 3 हा त्यांच्या हिस्स्यावर आला. अशा प्रकारे त्यांची हिस्से वाटणी करण्यात आली. त्यानंतर तलाठ्यांनी ही सर्व रिपोर्ट माहिती तहसील कार्यालयाकडे मंजुरीसाठी पाठवली. तहसीलदारांनी यांना विभागणी मान्य केली आणि नवीन 7/12 उतारा तयार झाला. आता रामराव यांचा वेगळा 7/12 उतारा कसा दिसेल ते बघूया. त्यामध्ये पहिलं गट क्रमांक 100 मधला उपगट क्रमांक 1 आणि शेतीचे क्षेत्र 0.80 हेक्टर, मालकाचे नाव रामराव पाटील, त्यानंतर हक्काची नोंद स्वतःचे शेत, अशा प्रकारे त्याचा 7/12 नवीन तयार झाला. त्यानंतर याचा निकाल कसा लागलाय, रामराव यांना आता स्वतंत्र 7/12 मिळाला, त्यामुळे तो आता त्यावर कर्ज घेऊ शकतात किंवा ते जे विकू शकतात, कारण ते स्वतंत्र आहे. त्यानंतर शेताचे ते स्वतः मालक आहे आणि ते आपले नाव दाखवू शकतात. एकूण यासाठी खर्च किती येतो की त्यामध्ये साधी विभागणी अर्ज 500 ते 2000 रुपये, त्यानंतर प्रत्यक्ष मोजणीसह विभागणी अर्ज विभागणी त्यासाठी 2000 ते 5000 रुपये खर्च येतो आणि वादग्रस्त असेल किंवा कोर्ट वकील इत्यादी पकडून तुम्हाला 5 ते 15,000 रुपयेपर्यंत जास्तीत जास्त खर्च येऊ शकतो. यामध्ये महत्त्वाचे काही मुद्दे आहेत. त्यामध्ये सर्व भागधारकांची सहमती असल्यास प्रक्रिया चालू होते, म्हणजे जर तुमचे जे सहहिस्सेदार आहे त्यांनी जर सहमती दिली तर तुम्हाला जास्त खर्च येणार नाही किंवा ते प्रक्रियासुद्धा जास्त लांबणार नाही, म्हणजे तुमचा लवकर निकाल लागेल आणि तुमचा स्वतंत्र 7/12 लवकर तयार होईल. त्यानंतर सहमती नसल्यास तहसीलदार न्याय निर्णय घेतो. जर तुमच्या सहहिस्सेदार सहमत नसेल तर तहसीलदार त्यांना नोटीस पाठवून त्यांचा न्याय निर्णय घेतला जातो. त्यांना त्यांची सहमती तहसीलदारांच्या समोर हजर राहून त्यांना द्यावी लागते. नोटीस दिल्यानंतर ते हजर होतात. काही प्रकरणांत कोर्टाचा हस्तक्षेप आवश्यक असतो. काही प्रकरणामध्ये जर तहसीलदाराचा निकाल न लागल्यास तुम्हाला कोर्टातसुद्धा जावे लागते. या उदाहरणावरून मित्रांनो तुम्हाला सविस्तरपणे समजलं असेल की सामायिक शेत सातबारामधून आपला स्वतःचा वेगळा सातबारा कसा करायचा हे आपण या उदाहरणावरून सविस्तरपणे जाणून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सामायिक सातबाऱ्यामधून वेगळा सातबारा कसा करायचा याबद्दल सविस्तरपणे माहिती बघितलेली आहे. तरी तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन माहितीसह व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया.